आषाढी एकादशीच्या पूर्वसंध्येवर सिंगापूर इंटरनॅशनल स्कूलच्या या टिल्लू पिल्लू चौम्या मुलांनी या ठिकाणी ही छोटीशी अशी पंढरीची वारी काढलेली आहे. विठ्ठल आहे, रुक्मिणी आहे आणि सर्व वारकरी या ठिकाणी आहेत. आणि त्या शाळेच्या ज्या आहेत तर आमच्या डॉक्टर ज्योती मोहन आणि बरखा पाटणी आणि त्यांच्या सर्व शिक्षकांनी या टिल्लू पिल्लू चौम्या मुलांना आज विठ्ठलाचं साक्षात दर्शन, रुक्माईचं दर्शन घडवलेलं आहे. मुलांनो, विठ्ठल विठ्ठल विठ्ठला, विठ्ठल विठ्ठल विठ्ठला, विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. पूर्वसंध्येवर नगर परिषद मौलाना आझाद विद्यालय, पी एम श्री विद्यालय यांच्या वतीने या टिल्लू पिल्लू चौम्या मुलांची एक जागृती फेरी, एक विठ्ठला विठ्ठल विठ्ठला पाऊस दे आम्हाला, सुखी कर आम्हाला, हीच तुला प्रार्थना, असं म्हणत हे टिल्लू पिल्लू चौम्या मुलं विठ्ठलाला साकडे घालण्यासाठी निघालेले आहेत. नगर परिषद मौलाना आझाद विद्यालयाचे सर्व शिक्षक वृंद आणि या विठ्ठल हे रुक्माई, या विठ्ठल रुक्माई या शिक्षिका आहेत. तिकडं ते आमची पालखी सुद्धा या ठिकाणी निघते. कोडेबाई आहेत, आमच्या शेलारबाई आहेत, त्यानंतर ज्योती दिवेकर आहेत, आमचे या ठिकाणी बी बी जाधव सर आहेत. आम्ही सर्व विठ्ठलाला साकडे टाकत आहोत की हे विठ्ठला, त्या महाराष्ट्रावर भरपूर पाऊस पडू दे, महाराष्ट्राचा दुष्काळ असू दे, बळीराजा सुखावू दे आणि आम्ही सर्व आनंदात आनंदात राहू दे. म्हणा मुलांनो, विठ्ठल विठ्ठल विठ्ठला, विठ्ठल विठ्ठल विठ्ठला. आता थोडं बदलू. विठ्ठल विठ्ठल विठ्ठला पाऊस दे आम्हाला, विठ्ठल विठ्ठल विठ्ठला पाऊस दे आम्हाला. बरं, ठीक आहे. काय अनिता बहिणी आल्या आणि काही नाही, काय आल्या का?
वैजापूर तालुक्यातील मागील पाच वर्षापासून Vaijapur T V channel कार्यरत आहे. वैजापूरमध्ये घडणाऱ्या.